तू स्वतःला ओळखतोस का? म्हणजे खरंच ओळखतोस? नाही ना? कारण तू कायम गर्दीत राहिलास. तू सगळ्यांचं ऐकलंस, पण स्वतःचं नाही. आज मी काही मोटिवेशनल बोलणार नाही. मी आज फक्त तुला तुझा आरसा दाखवणार आहे. तू दिवस कसा सुरू करतोस? फोन उघडतोस, दुसऱ्यांचं आयुष्य बघतोस आणि आपल्या आयुष्याशी तुलना करतोस. तुला माहिती आहे, तू तुला विसरलायस, कारण तू जगासारखा बनण्याचा खूप प्रयत्न केलास. तुला काय आवडतं खरंच विचार केलायस का? की तुला तेच आवडतं जे ट्रेंडमध्ये आहे? तुला माहिती आहे का, स्वतःला ओळखायचं असेल ना तर आवाज बंद करावा लागतो. दुसऱ्याचा नाही, स्वतःच्या मनाचा चाललेला गोंधळ बंद करावा लागतो. तुला भीती वाटते मी काही स्पेशल नाही, पण तुला कोणी सांगितलं स्वतःसारखं जगणं हे स्पेशल असतं? कॉपी करणं सोपं आहे, पण ओरिजिनल असणं म्हणजे हिंमत आहे. तुला लोक हसतील असं वाटतं, ते हसतीलच. लोक तर देवावरही असतात. पण तुला त्यांच्यासाठी थांबायचंय का, की स्वतःसाठी चालत राहायचंय? स्वतःला ओळखणं म्हणजे माझा रास्ता मी निवडतो, भले कोणी माझ्यासोबत येईल की नाही, पण मी माझा आहे आणि मी माझं आयुष्य जगणार. आजपासून ठरव, दुसऱ्याचं ऐकण्याआधी स्वतःला ऐक. तू खरंच काहीतरी करू शकतोस, पण आधी तुला तू कोण आहेस हे शोधावं लागेल आणि ते शोधायला थोडं एकटं बसावं लागेल, थोडं गप्प बसावं लागेल. पण एकदा सापडलं ना, तू आयुष्यभर हरवणार नाहीस. तुझ्यासारख्या शोधात असणाऱ्या प्रत्येकासाठीच हे प्लॅटफॉर्म आहे. शेअर करा, पण सर्वात आधी स्वतःला माफ करा आणि स्वतःला ओळखा.